काळजी घ्यायचं बरं पडेल.
तुमचं नाव काय?
माझं नाव आहे राम साळवे. हां sir, thank you.
Ram भाऊ, आता हा साप तुम्ही
आता मी हा सोडून
जंगलात. नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे. या पावसाळ्यामध्ये अनेक जीव इतरत्र अन्न शोधण्यासाठी बाहेर फिरत असतात. त्याचप्रमाणे आपणा सर्वांच्या आजूबाजूला असणारे पण कधी आपल्या नजरेत लवकर न पडणारे सर्प हे देखील अन्नाच्या शोधात आपल्या आजूबाजूला भटकत असतात. आज आमच्या राहत्या घरी आनंदवली येथे सर्वे नंबर 16 येथे तस्कर नावाचा सर्प आला आणि हा सर्प भिंतीवरती चढत होता. आमच्या वॉचमॅन आजींनी बघितला तो. त्यांनी तात्काळ आम्हाला कळवले की इथं एक सर्प आहे, तुम्ही या आणि त्याला पकडा. आम्ही आता इथं गंमत काय होती, कोणी दुसरं असलं तर त्या सर्पाला मारलं असतं, परंतु आम्ही तात्काळ आमच्या संपर्कात असलेले श्री साळवे सर्पमित्र संत कबीरनगर यांना फोन केला, त्यांना बोलावलं. त्यांनी कुठलाही वेळ न घालवता तात्काळ आले. त्यांनी तो सर्प बघितला, त्यांनी त्या सापाची जात आम्हाला सांगितली. हा तस्कर आहे, हा विषारी नाही राहत, परंतु याच्या मुखामध्ये बॅक्टेरिया असल्यामुळे यांनी चावा घेतल्यास गँगरिंग वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळे कुठलाही असा अनुचित प्रकार घडू नये म्हणून तात्काळ सर्पमित्र कोणी असला त्याला संपर्क साधायचा, हे त्यांनी आम्हाला सूचना केली. आम्ही त्या सापाला मारलं नाही, त्या सर्पमित्रांनी तो साप पकडला आणि आता तो जंगलात नेऊन सोडला. तुम्हालाही सांगून ठेवतो, एक विनंती करतो, आपल्या आजूबाजूला असलेले जे प्राणी यांना न घाबरता तात्काळ त्यांच्यासाठी वेगळी काहीतरी व्यवस्था करता यावी किंवा काय म्हणून सर्पमित्र असेल किंवा काय यांना संपर्क साधून हे करावं. तुम्ही त्यांना त्यांच्या योग्य ठिकाणी नेऊन पोचवावं. राम राम.
काळजी घ्यायचं बरं पडेल. ठीक आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव आहे राम साळवे. हां सर, thank you.
Ram भाऊ, आता हा साप तुम्ही
आता मी हा जंगलात सोडून देणार आता.
जंगलात. त्याला नवीन घरी.
हो, त्याच्या त्याच्या घरी जिथं तो राहू शकतो, जिथं पाणी असेल.
तुमचा नंबर सांगा.
9637095846.
ओके.